पुसेगावच्या मैदानावरती मोहिल शेठ धुमाळ यांना
एसटीसी वाले, एसटीसी आपलं लाईव्ह चालू करायचं. एसटीसी लाईव्ह वाले
सर्व तमाम जनतेने, पब्लिकने, चाहत्यांनी
बक्षीस समारंभ लोकमान्य नर्सरी उरुज यांच्याकडून देखील या ठिकाणी बबलूसाठी एक पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अतिशय उत्साहामध्ये उचलून घेतलेलं आपल्याला पाहायला मिळते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर मात्र सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटतील, त्यासाठी सबस्क्राईब करायला लागते या. अतिशय जल्लोष चाललेला आहे पूर्ण पुसेगावच्या या मैदानावरती. बकासूर या नावाचा पूर्ण मैदानावरती जल्लोष चालू आहे.
रणजित सर, कपिल चव्हाण,
आपण पाहताय हे असलेलं मैदान आहे पुसेगावचं मैदान, बैलगाडी शर्यतीचं.
रणजित सर, रणजित सर,
छोटा बैलप्रेमी देखील आहे बकासूरचा, त्याच्या देखील मुखामध्ये नाव आहे बकासूर. तसेच आता या ठिकाणी छोट्या मुलाने माननीय श्री राहुलभाई पाटील मथुर बैलाचे मालक यांचं असं सुंदर असं चित्र म्हणजे पेंटिंग त्यांना काढलेले दोन पेंटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, दाखवले जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती.
सुंदर असं या ठिकाणी छायाचित्रण करतोय. बऱ्याच दिवस झालं त्याची इच्छा होती.
आणि हे एक नंबर काम या ठिकाणी केलेलं आहे.
नाव असं करून ठेवा की नाव घेतलं की काम झालं पाहिजे. बाजीराव म्हणजे राहुलभाई पाटील. हरीश धुमाळ मनपूर्वक धन्यवाद. साळगावकर.
अशा ह्या तिन्ही फ्रेम माननीय श्री राहुलभाई पाटील यांना भेट म्हणून देण्यात आलेले आहेत.
रोहन जाधव आपण स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे. या ठिकाणी आदरणीय आमदार महेशदादा शिंदे कट्टर समर्थक राकेश गाडगे खटाव यांच्याकडून समालोचक त्यांना पाचशे ऑनलाईन आहेत.
सत्याहत्तरावं हे वर्ष आहे बैलगाडी शर्यतीचं.
राकेश भाऊ, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
मथुर बैलाचे मालक आपण जे थांबलोय कशासाठी पुसेगावच्या या मैदानावरती थांबलोय, काय सांगाल?
रुपयाची देणगी आलेली आहे, आपला मनापासून धन्यवाद. तात्यासाहेब शिंदे पाटील यांच्याकडून आपण स्टेजच्या पाठीमागे यायचे,
बोला.
आता आपण जे थांबलोय
आवाज पोहोचत असेल तर.
हा
जो पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी एक नंबरचा मानकरी कोण झालाय हे बघण्यासाठी आपण सगळे बसलोय.
हा हा
या ठिकाणी नाशिक, औरंगाबाद असू द्या, जालना असू द्या, बीड असू द्या, उस्मानाबाद असू द्या, सांगलीवाले असू द्या, मुंबईवाले असू द्या, सगळे थांबले ते ह्या पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा ओरिजिनल हिंद केसरी कोण झाला हे बघण्यासाठी थांबले.
हा सार सर्वसाधारण नाही म्हणलं तर किती वेळ झाला या ठिकाणी तुम्ही आता थांबलेला आहे?
एक तास झालं या निकालासाठी, एक तास झालं सगळं पब्लिक थांबलंय. या अखंड महाराष्ट्रामध्ये पहिलं मैदान असं असेल की ज्या मैदानामध्ये निकाल ऐकण्यासाठी पब्लिक मांडी घालून बसले या ठिकाणी,
आणि पूर्णपणे
घालून पब्लिक बसले.
पूर्णपणे या ठिकाणी पब्लिकांनी शांतता प्रिय.
माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी दोघं सपत्नीक आलेले आहेत.
कसा आला कसा आला?
त्या दोघांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक आभार.
हा दादा म्हण.
या ठिकाणी स्वामी फॅन्स क्लब प्रताप आबा आणि गणेश माने, महेशदादा माने यांच्याकडून अक्षय ड्रायव्हर यांना पाचशे रुपयाचा इनाम आहे, पाच हजार रुपयाचा इनाम आहे. आणि समालोचनकर्त्यांना
अरे हा हा
दोन हजार पाचशेचा इनाम आहे. दादा आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
अरे हो की दादा दादा आला आला
गणेश मांडवे गाडी जवळ जा. पुढील कार्यक्रमाला जायचं.
दादा सांग मार याला दात लागला का?
मथुरा फार्म चिंचाळे यांच्याकडून या ठिकाणी आजच्या या अन्नदान सेवेसाठी पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे. या ठिकाणी यात्रा कमिटी वतीने हार्दिक आभार. यश आणि महू सुखी ठिकाणी आपण जायचंय. या ठिकाणी उपसरपंच वाघाव अरुण कांबळे, अरुण कांबळे, आपण स्टेजच्या मागे यायचं. अरुण कांबळे शिंदे आणि समालोचन करण्यासाठी पाचशे रुपये बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद. एक लक्षात घ्या, निकाल बघायचं काम चालू, निकाल बघायचं काम चालू आहे.
Bakasur fans club Varasgaon Raigad, Bakasur fans club Varasgaon Raigad, Bablu चाचाला हजार रुपये.
विलास सज्जनगड यांच्याकडून या ठिकाणी बबलूसाठी दोनशे रुपयाचे बक्षीस आणलं आहे.
बकासूर प्रेमी.
बकासूर फॅन्स क्लब वरसगाव रायगड यांच्याकडून या ठिकाणी बबलू चाचाला एक हजार इनाम आहे.
बकासूर प्रेमी.
बकासूर प्रेमी.
बबलू राजू बबलू राजू.
बबलू राजूने यांच्याकडून एक हजार. कुठे रणजित करा, रणजित करा घ्या.
बबलू चाचा.
पारितोषिक आलं आहे.
एसटीसी वाले, एसटीसी आपलं लाईव्ह चालू करायचं. एसटीसी लाईव्ह वाले बक्षीस समारंभासाठी लाईव्ह चालू करा. एसटीसी लाईव्ह वाले.
लोकमान्य नर्सरी वरुण यांच्याकडून देखील या ठिकाणी बबलूसाठी एक पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आहे.
रणजित सर, कुठून चालू आहे? रणजित सर, रणजित सर, बबलू चाचा आले.